देशाच्या अनुषंगाने सांगायचं झालं तर देशात याच्यानंतर जर चुकीचा निकाल लागला तर परत देशात निवडणुका होतील का नाही ही शंका आहे. राज्याच्या अनुषंगानं ही लढाई, ही विधानसभा लोकसभेची लढाई ही गद्दार आणि निष्ठावंत यांच्यातली आहे. आणि सातारा जिल्ह्याच्या अनुषंगानं मला सांगू इच्छ- मी सांगू इच्छितो की ही लढाई धर्मांध शक्ती आणि संत विचारांची परंपरा, शूरवीरांची परंपरा आणि समतेचा विचार यातली लढाई आहे. यशवंतराव चव्हाण असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यांचा समतेच्या मनोगत.